नमस्कार शेतकरी मित्रांनो, पारंपरिक पिकांसोबत शेतकऱ्यांचा कल हळद लागवडीकडे झुकताना दिसत आहे. त्यामुळे सध्या हळदीच्या बेण्यांची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली असून दरातही मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. प्रत्येक वर्षी साधारण मे महिन्यात हळद लागवड केली जाते. त्यामुळे एप्रिलच्या सुरुवातीपासूनच शेतकरी हळद बेण्याच्या शोधात असतात. फेब्रुवारी महिन्यात हळदीचे दर नियंत्रणात होते आणि त्यावेळी 2500 रुपये क्विंटल दराने बेणे मिळत होते. त्यानंतर हळदीचे भाव वाढत असल्याने साहजिकच बेण्याचे भावही वाढत आहेत. सध्या हळदीच्या वाढत्या मागणीमुळे व दरवाढीमुळे शेतकऱ्यांना अधिक किंमत मोजावी लागत आहे. हळदीच्या बेण्याचे दर प्रति क्विंटल 3 ते 5 हजार रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. हळद बेणे बाजारपेठांमध्ये मिळत नसून ते शेतकऱ्यांच्या शेतात उपलब्ध असते. त्यामुळे चांगल्या प्रतीचे बेणे घेण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू असल्याचे पाहावयास मिळत आहे. हळदीच्या चांगल्या प्रतीच्या बेण्याला शेतकऱ्यांची पसंती मिळत आहे. चांगल्या प्रतीच्या बेण्याचे भावही जास्त आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.